जगातील सर्वात शक्तिशाली 10 देश 2025. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, जगातील सर्वात शक्तिशाली देशांची यादी ही त्या देशातील नेतृत्व, आर्थिक प्रभाव, राजकीय शक्ती, महान आंतरराष्ट्रीय युती आणि लष्करी ताकद यासारख्या अनेक महत्त्वाच्या घटकावर आधारित असते. नुकतीच Forbes, US News and World Report आणि ग्लोबल फायर पॉवर इंडेक्सच्या यासारख्या विश्वसनीय स्रोतांनी जगातील सर्वात शक्तिशाली देशांची माहिती समोर आणली आहे. आणि याच रिपोर्टच्या बेसवर आज आपण 2025मध्ये जगातील सर्वात शक्तिशाली 10 देश कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तसेच या लिस्टमध्ये आपला भारत देश कितव्या क्रमांकावर आहे तेही आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, इस्रायल. 2025मध्ये जगातील सर्वात शक्तिशाली देशांच्या यादीत इस्रायल या देशाचा 10वा क्रमांक लागतो. हा देश छोटा आहे, परंतु त्याच्याकडे लष्करी ताकद, गुप्तचर यंत्रणा, तंत्रज्ञान आणि मोठ्या प्रमाणात अत्याधुनिक हत्यारे असल्यामुळे तो आज टॉप 10 मध्ये येतो. मध्य पूर्वेतील त्याचे धोरणात्मक स्थान, शक्तिशाली लष्कर आणि प्रमुख राजनैतिक संबंधामुळे इस्रायल आज प्रादेशिक आणि जागतिक भूराजनीतीमध्ये एक महत्त्वाचा देश म्हणून ओळखला जातो. इस्रायल या देशाचा GDP 550.9 billion dollars आणि लोकसंख्या 93.8 लाख इतकी आहे. नंबर 9, सौदी अरेबिया. 2025मध्ये जगातील सर्वात शक्तिशाली देशांच्या यादीत सौदी अरेबिया या देशाचा 9वा क्रमांक लागतो, जो त्याच्याजवळ असलेल्या तेलाच्या प्रचंड साठ्यामुळे आर्थिकदृष्ट्या खूप मजबूत आहे. तसेच हा देश ऊर्जा संसाधनामुळे जागतिक बाजारपेठेत त्याचे महत्त्वपूर्ण प्रभाव पाडतो. त्याचबरोबर सौदी अरेबिया हा देश मध्य पूर्वेतील सुरक्षा आणि राजकीय घडामोडीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो, ज्यामुळे तो एक प्रमुख जागतिक शक्ती म्हणून उदयास आला आहे. आणि या देशाचे अमेरिकेशी असलेले मजबूत संबंध त्यांचे जागतिक स्थान मजबूत करतात. सौदी अरेबिया या देशाचा GDP 1.14 trillion dollars आणि लोकसंख्या 3.39 कोटी इतकी आहे. नंबर 8, जपान. जगातील सर्वात शक्तिशाली देशांच्या यादीत जपान या देशाचा 8वा क्रमांक लागतो, जो त्याच्याकडे असणाऱ्या टेक्नॉलॉजी आणि सेमीकंडक्टर उत्पादनात अव्वल स्थानावर आहे. त्याच्या मजबूत अर्थव्यवस्थेसाठी ओळखला जाणारा जपान हा देश आज जागतिक व्यापारात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. अमेरिकेसोबतचे त्याचे लष्करी संबंध आणि आशिया पॅसिफिक प्रदेशातील धोरणात्मक स्थान यामुळे जागतिक भूराजनीतीमध्ये, विशेषतः प्रादेशिक सुरक्षा आणि आर्थिक सहकार्यात जपानचा प्रभाव कायम असतो. जपानचा GDP 3.28 trillion dollars आणि लोकसंख्या 6.65 कोटी इतकी आहे. नंबर 7, फ्रान्स. युरोपियन युनियनचा महत्त्वाचा भाग असलेला फ्रान्स हा देश जगातील सर्वात शक्तिशाली देशांच्या यादीत 7व्या क्रमांकावर आहे. विशेषतः लष्कर आणि जागतिक राजकारणामुळे हा देश टॉप 10 मध्ये आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा स्थायी सदस्य असल्याने फ्रान्सला जागतिक राजकारणात महत्त्वाचे स्थान आहे. त्याची मजबूत मुत्सुद्देगिरी आणि आंतरराष्ट्रीय संस्थातील सक्रिय सहभाग त्याला प्रभावी बनवतो. फ्रान्सकडे एक आधुनिक आणि सुसज्ज लष्कर आहे. तसेच तो अणुशक्ती संपन्न देश आहे आणि त्याचे सैन्य आंतरराष्ट्रीय स्तरावर सक्रिय असतात. फ्रान्स या देशाचा GDP 3.28 trillion dollars तर लोकसंख्या 6.65 कोटी इतकी आहे.
नंबर 6, दक्षिण कोरिया. 2025मध्ये जगातील सर्वात शक्तिशाली देशांच्या यादीत दक्षिण कोरिया या देशाचा सहावा क्रमांक लागतो, जो टेक्नॉलॉजी आणि रिन्युएबल एनर्जीसाठी अग्रेसर आहे. जगातील मोठ्या अर्थव्यवस्थांपैकी एक असलेला दक्षिण कोरिया या देशाने तंत्रज्ञान आणि उत्पादन क्षेत्रात मोठी प्रगती केली आहे. सॅमसंग, LG, Hyundai यासारख्या जागतिक स्तरावरच्या कंपन्या दक्षिण कोरियाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहेत. दक्षिण कोरियाकडे एक मजबूत आणि आधुनिक लष्कर आहे. उत्तर कोरियाकडून होत असलेल्या धोक्यामुळे या देशाने आपली संरक्षण व्यवस्था खूप चोख ठेवली आहे आणि त्यांचे सैन्यही खूप मजबूत आहेत. दक्षिण कोरियाचा GDP 1.95 trillion dollars तर लोकसंख्या 5.17 कोटी इतकी आहे. नंबर 5, जर्मनी. 2025मध्ये जगातील सर्वात शक्तिशाली देशांच्या यादीत जर्मनी या देशाचा पाचवा क्रमांक लागतो, जो युरोपमधील एक आर्थिक महासत्ता देश म्हणून ओळखला जातो. जागतिक व्यापार आणि राजकीय स्थिरता यामुळे हा देश टॉप 10 मध्ये आहे. ऑटोमोबाईल, अभियांत्रिकी आणि रासायनिक उद्योगात जर्मनीचा दबदबा आहे. जर्मनी एक अत्यंत शक्तिशाली देश आहे. त्याची अर्थव्यवस्था, राजकीय प्रभाव, तंत्रज्ञान आणि शिक्षण क्षेत्रातील प्रगती त्याला जगात महत्त्वाचे स्थान मिळवून देते. जर्मनी या देशाचा GDP 4.92 trillion dollars तर लोकसंख्या 8.54 कोटी इतकी आहे. नंबर 4, युनायटेड किंगडम. जगातील सर्वात शक्तिशाली देशांच्या यादीत युनायटेड किंगडम या देशाचा चौथा क्रमांक लागतो, जो जगात त्याची लष्करी ताकद आणि आंतरराष्ट्रीय संबंधामुळे खूप प्रभावी आहे. युकेकडे एक आधुनिक आणि सुसज्ज लष्कराबरोबर त्यांच्याकडे अणुबॉम्ब देखील आहे. तसेच रॉयल नेव्ही ही जगातील सर्वात प्रतिष्ठित नौदल हे याच देशाकडे आहे. युकेने एक मोठे साम्राज्य उभे केले होते आणि त्याचा प्रभाव आजही अनेक देशांच्या राजकीय, कायदेशीर आणि सांस्कृतिक प्रणालीमध्ये दिसून येतो. युनायटेड किंगडम या देशाचा GDP 3.73 trillion dollars तर लोकसंख्या 69 दशलक्ष इतकी आहे. नंबर 3, रशिया. 2025मध्ये जगातील सर्वात शक्तिशाली देशांच्या यादीत रशिया या देशाचा तिसरा क्रमांक लागतो, जो नैसर्गिक संसाधनांनी परिपूर्ण आहे. तेल आणि नैसर्गिक वायूचा हा जगातील सर्वात मोठा निर्यातदार देश आहे आणि ही संसाधने रशियाला आर्थिक आणि राजकीयदृष्ट्या महत्त्वपूर्ण बनवतात. रशियाकडे जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे आणि शक्तिशाली सैन्य आहेत. त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात रणगाडे, शस्त्रे आणि क्षेपणास्त्रे आहेत. त्याचबरोबर रशिया हा अणुशक्ती संपन्न देश आहे आणि त्याची आण्विक क्षमता जगातील सर्वात मोठ्या क्षमतेपैकी एक मानली जाते. रशिया या देशाचा GDP 2.2 trillion dollars तर लोकसंख्या 84 दशलक्ष इतकी आहे. नंबर 2, चीन. 2025मध्ये जगातील सर्वात शक्तिशाली देशांच्या यादीत चीन या देशाचा दुसरा क्रमांक लागतो, जो त्याच्या लष्करी ताकद आणि तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे टॉप 2 मध्ये आहे.
चीन जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश आहे, त्यामुळे त्याला मोठा कामगार वर्ग आणि बाजारपेठ उपलब्ध आहे. चीनकडे जगातील सर्वात मोठे सैन्य आहेत आणि त्यांचा संरक्षण खर्च जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे. चीनचे नौदल आणि हवाई दल वेगाने आधुनिकीकरण करत आहे आणि तो अणुशक्ती संपन्न देश आहे. त्यामुळे हा देश जगातील सर्वात शक्तिशाली देशांपैकी एक म्हणून ओळखला जातो. चीनचा GDP 19.53 trillion dollars तर लोकसंख्या 150 कोटीपेक्षा जास्त आहे. नंबर 1, अमेरिका. 2025 मध्ये जगातील सर्वात शक्तिशाली देशांच्या यादीत अमेरिका या देशाचा पहिला क्रमांक लागतो, जो त्याच्या अत्याधुनिक तंत्रज्ञान, प्रचंड लष्करी ताकद आणि जागतिक नेतृत्वामुळे अव्वल स्थानावर आहे. तंत्रज्ञान, आरोग्य सेवा, एरोस्पेस आणि वित्त यासारख्या महत्त्वाच्या उद्योगामध्ये अमेरिकेचा मोठा दबदबा आहे. अमेरिका संरक्षण खर्चाच्या बाबतीत जगात पहिल्या क्रमांकावर आहे. त्यांच्याकडे प्रगत शस्त्रे आणि सैन्यांची उपस्थिती आहे. नाटोसारख्या मजबूत युतीमुळे अमेरिकेचे स्थान अधिक मजबूत झाले आहे. सायबर युद्ध आणि अवकाश आधारित संरक्षण प्रणालीतही अमेरिकेची मोठी गुंतवणूक आहे. अमेरिकेचा एकूण GDP 30.34 trillion dollars तर लोकसंख्या 34.5 कोटी इतकी आहे. आणि आपल्या भारत देशाचा विचार केला तर जगातील सर्वात शक्तिशाली देशांच्या यादीत भारताचा 12वा क्रमांक लागतो. राजकीय स्थिरता आणि तंत्रज्ञानात इतर देशांनी भारताला मागे टाकले आहे, त्यामुळे भारत टॉप 10 मधून बाहेर आहे. एका सर्वेनुसार 2030 पर्यंत आपला भारत देश टॉप 10 मध्ये नक्की येईल असे म्हटले जात आहे. भारताची अर्थव्यवस्था ही 3.55 ट्रिलियन डॉलर्स तर लोकसंख्या 140 कोटी इतकी आहे. तर मित्रांनो, आज आपण 2025 मध्ये जगातील सर्वात शक्तिशाली 10 देश कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुमच्या मते जगातील सर्वात शक्तिशाली देशांच्या यादीत आपला भारत देश टॉप 10 मध्ये कोणत्या वर्षीपर्यंत येईल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.